नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लिंबूचं शिजवलेलं लोणचं बघतो आहे. शिजवलेलं लोणचं हे खूप टेस्टी होतं, झटपट होते, अतिशय सोप्या पद्धतीने होते आणि खायला खूप टेस्टी असते. शिवाय दिसायला रंग पण खूप सुरेख, टेस्ट पण खूप सुरेख आणि जॅमसारखं हे लोणचं झालेलं आहे आपलं. मुलांना तुम्ही पोळीला लावून देऊ शकता, ब्रेडला लावून देऊ शकता. मुले आणि मोठी सगळे आनंदाने खातात. शिवाय ह्या लोणच्याचं एक विशेष म्हणजे आज केलं आणि आपण 2 दिवसात लगेच खायला सुरू करू शकतो. तर असं हे लोणचं कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. आणि यासाठी आपण लिंबू घेतलेले आहे. तर लिंबू हे पिवळे बघून घ्यायचे, हिरवं लिंबू घ्यायचं नाही आपल्याला. इथे मी 25 लिंबू घेतलेले आहे आणि डाग नसलेले लिंबू घ्यायचे. गरम पाणी करून घेतलं आहे, छान उकळलेलं पाणी करून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये सगळे लिंबू आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर हे लिंबू आपल्याला पाण्यामध्ये 10 मिनिट राहू द्यायचे गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यामध्ये राहिल्यामुळे ते त्याचा कचरा जो लागलेला असणार आहे त्याला घाण, ती पण निघून जाणार आणि लिंबू पण सॉफ्ट होणार आहे. त्यामुळे ते 10 मिनिट आपल्याला पाण्यात घालून ठेवायचं आहे. पाण्यात 10 मिनिट झाल्यानंतर ते आपल्याला एक एक करून पुसून घ्यायचं आहे छान स्वच्छ नॅपकिनने. आणि असे सगळे लिंबू पुसून घ्यायचे आणि लिंबू पुसून झाल्यानंतर ते पुन्हा आपल्याला 10 मिनिट फॅनमध्ये सुकवून घ्यायचे आहे. फॅन चालू करून हे 10 मिनिट आपल्याला फॅनमध्ये राहू द्यायचे आहेत. त्याला छान असं पुसल्यानंतर शायनिंग आलेलं आहे गरम पाण्यात टाकून आपण पुसून घेतल्यानंतर. तर इथे हा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि ही थाळी घेतलेली आहे. तर याला पण पाण्याचा कुठेही अंश नको आपल्याला, एकदम कोरडं बघून घ्यायचं आहे. लिंबूचं पहिले तर आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे आणि लिंबूचे काप करून घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे आपल्याला लिंबू कापून घ्यायचं आहे. साधारण अर्ध्या लिंबूचे आपल्याला 6 पीसेस करून घ्यायचे आहेत, कमीत कमी छोटे छोटे काप करायचे आहे. याप्रमाणे आपल्याला सगळेच लिंबू कापून घ्यायचे आहे आणि त्याचं बी काढून घ्यायचं आहे. बी लिंबांच्या फोडीमध्ये जाऊ द्यायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे आपल्याला. लिंबूचं बी जर त्यात गेलं आणि ते आपल्याला लोणच्यामध्ये गेलं तर लोणचं आपलं कडू होणार एवढं निश्चित. त्यामुळे बी पूर्ण आपल्याला काळजीपूर्वक काढून घ्यायचं आहे. आणि हे बघा, या पद्धतीने आपल्याला सगळ्या लिंबूंचे फोडी करून घ्यायचे छोट्या छोट्या. अजून एक लिंबू आपण बघतो आहे चिरून, तर याप्रमाणे हे पण लिंबू कापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा छान असं त्याच्या बी काढून घ्यायच्यात. लिंबू सहसा पातळ सालीचं असलेलं घ्यायचं, त्यात रस भरपूर असतो पातळ सालीच्या लिंबामध्ये. आणि छान अशा फोडी करून घ्यायच्या.
बी पूर्ण काढून घ्यायचं. आपण गरम पाण्यात टाकून घेतल्यामुळे लिंबूचा बऱ्याचदा उन्हाळ्यामुळे लिंबू सुकून जातात, तर ते गरम पाण्यात टाकल्यामुळे पुन्हा सॉफ्ट होतात आणि त्याचा भरपूर असा रस निघतो. तर इथे आपण हे 25ही लिंबू कापून घेतो आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे लिंबू कापून घ्यायचे आहेत आणि त्यातलं बी काढून घ्यायचं आहे. छोटे छोटे छान असे हे काप करून आपले झालेले आहे. सगळे लिंबू आपले चिरून झालेले आहे बघा. आणि आता मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्सरचं पॉट पण आतून कोरडं असल्याचं खात्री करून घ्यायची आणि पुसून घ्यायचं आहे स्वच्छ. तर यात आपल्याला थोडं थोडं करून हे लिंबूचे पीसेस घालून घ्यायचे आहेत. आणि हे आता आपल्याला थोडं थोडं फिरवून मिक्सरवर छान बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, याचं असं छान असे आपण क्रश करून घेतलेले आहेत लिंबू. आणि हे आता काढून घ्यायचे. तर हे पण भांडं आपल्याला ज्या याच्यात काढतो आपण बाउलमध्ये ते पण कोरडं असल्याचं खात्री करून घ्यायची. पाण्याचा जर हात लागला लिंबूचं लोणचं करताना किंवा कोणतंही लोणचं करताना तर ते बुरशी आल्याशिवाय राहणार नाही, तिथे लोणचं खराब होईल आहे. त्यामुळे ही काळजी घ्यायची की पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, पाण्यापासून शक्य तेवढं दूर ठेवायचं. सगळेच लिंबू या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, थोडे थोडे करून. आणि हे बघा, हे पण झालेलं आहे छान बारीक. सालासोबतच आपण बारीक करतो आहे, त्यामुळे थोडासा सालेचा कडवटपणा हा येतो. पण ते लिंबूचं लोणचं आपण जर 4-5 दिवस राहू दिलं तसंच तर तो कडूपणा नंतर हळूहळू कमी होऊन जातो, नाहीसा होऊन जातो. पातेलं घेतलं आहे, कढई घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे. आणि हे आता आपण जे लिंबूची पेस्ट केली हे मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर एका बाउलने मी मोजून घेते आहे. एक बाउल आपण घातलेला आहे, हे 2, 3 आणि हे 4. तर 4 बाउल आपण लिंबू कापून घेतलेला लिंबूचा गर झालेला आहे. हा गर आपल्याला यासाठी मोजून घ्यायचा आहे की हे प्रमाण आपल्याला साखर किंवा गूळ वापरताना उपयोगी पडणार आहे. मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता हा 10 लिंबूचा रस काढलेला आहे मी, हाही घालून घ्यायचा. लिंबूचा रस पहिलेच काढून ठेवायचा नाही, लगेच त्याच वेळेला काढायचा लोणचं करायच्या वेळेला. आणि हाही आता यात मिक्स करून घेतलेला आहे.
छान असं हे खूप टेस्टी लोणचं होतं आणि झटपट होतं, वेळ लागत नाही. हिंग घातलेला आहे एका छोट्याशा चमच्याने, जो आपला मसाल्याच्या डब्यात छोटूसा चम्मच असतो त्यांनी हिंग घातलेला आहे. 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घालते आहे, याने रंग सुरेख येतो. 1 चम्मच अगदी थोडं तिखट असलेलं आपलं घरचं तिखट घातलेलं आहे. 2 चम्मच मीठ घातलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. मिक्स करून छान असं. आणि हे बघा, एक बाऊल भरून मी लिंबूच्या बारीक छोट्या छोट्या अशा ज्या फोडी होत्या त्या काढून ठेवलेल्या घालून घेतलेल्या आहे. इथे आपण पूर्ण लिंबू जर क्रश नाही केले तरी चालते, जर नुसत्या फोडी ठेवल्या तर ते नंतर कडक येतात साल. साखर घालतो आहे आता आपण, मी इथे 4 बाऊल साखर घालते आहे आणि हे 4, तर आपण 4 बाऊल लिंबूचा गर घेतलेला आहे. तर आपल्याला डबलच्या प्रमाणात इथे साखर किंवा गूळ घालायचा होता. इथे मी 4 बाऊल साखर घातलेली आहे आणि आता गूळ घालायचा आहे. सारखं प्रमाण आपल्याला नको आहे, त्यामुळे लोणचं हे गोड होणार नाही. तर इथे आपण आता गूळ घालणार आहोत. तर मी गूळ पण 4 बाऊल घालणार आहे इथे. याच बाऊलने आपण गर घेतलेला, त्याच बाऊलने आपण साखर घेतली आणि गूळ पण त्याच बाऊलने घेतो आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला की 4 बाऊल जर गर आहे तर 8 बाऊल आपल्याला एक तर साखर घ्यायची आहे किंवा गूळ घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही घेतल्यामुळे 4-4 बाऊल घेतलेलं आहे आणि एक अर्धा चम्मच इथे हळद घालून घेतलेली आहे, जी आपली पहिले घालायची राहून गेलेली होती, आता ती घालून घेतली आपण. मिक्स करून घ्यायचं छान. गॅस मोठा होऊन आता मोठा करून लिंबूला साखरेचं आणि गुळाचं छान पाक येऊ द्यायचा आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आपण ज्या फोडी घातल्यात त्या छान अशा वरती दिसतात आहे बघा. आणि हा आता पाक आलेला आहे. तर हे लोणचं आपल्याला 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमला.
व्यवस्थित असं. आणि बघा छान घट्ट येतं ते. 10 मिनिट आपण जसं शिजवू छान घट्ट आलेलं आहे, सुरेख असा रंग आलेला आहे बघा आणि मस्त झालेलं आहे. तर या याच्यात तुम्ही टेस्ट बघून घ्यायची, मीठ कमी जास्त. तर माझ्या याला थोडंसं मीठ कमी झालेलं आहे, अर्धा चम्मच मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. आपण 10 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. सुरेख असं घट्ट आलेलं आहे ते आणि रंग पण सुरेख आलेला आहे. तर हे आता आपल्याला तासभर असंच राहू द्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं. बरणी घेतलेली आहे, ही बरणी आपण आतून धुवून उन्हामध्ये स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. छान कडकड उन्हात ती आपण एक दिवसभर ठेवून दिलेली होती. आणि या बरणीमध्ये आता आपल्याला हे लोणचं भरून घ्यायचं आहे. तर हे थंड झालं आहे बघा, आता एक तासभर वेळ झालेला आहे याला आणि हे छान असं थंड आलेलं आहे. आता बघा छान असं घट्ट आलेलं आहे, एकदम जॅमसारखं सुरेख असा रंग आलेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. हे आता आपल्याला बरणीत भरून ठेवायचं आहे. खूप टेस्टी असं हे लोणचं असतं आणि झटपट होतं. नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करू शकता, तुम्हाला आणि मुलांना नक्की आवडेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you. हे लोणचं आपल्याला लगेच खायचं नाही, 4 दिवस राहू द्यायचं आणि नंतर खायचं आहे.